Raj Thackeray आणि तुझं जे नातं आहे ते नेमकं काय आहे? कारण कॅमेऱ्यापाठी तुमची मैत्री असते आणि कॅमेऱ्यासमोर raj thackeray तुला हिडीस फिडीस करतात, हे प्रकरण काय आहे?
raj thackeray आणि माझ्यामध्ये एक कॉमन फ्रेंड आहे सचिन तेंडुलकर, बाकी मला माहीत नाही. हे एक कॉमन फॅक्टर आहे नक्की. पण दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या वेळी एप्रिलच्या महिन्यात राजनी मला एक इंटरव्ह्यू दिला. तर इंटरव्ह्यूच्या अगोदर राज म्हणाला, राजदीप तुम्हारा चॅनल का टी आर पी मैं बढ़ाऊंगा, तुमची टी आर पी मी वाढवीन. म्हणा व्हेरी गुड, कसं? तर ते म्हणाले बघ तू आता. तर इंटरव्ह्यू सुरू झाला. इंटरव्ह्यूमध्ये लगेच जसा इंटरव्ह्यू सुरू झाला ते मला अटॅक करायला लागले आणि अटॅक करून बैठो आगे मत बढो, बैठो पीछे बैठो, ते सुरू केलं त्यांनी टिपिकल raj thackeray स्टाईलमध्ये. जसंही ब्रेक झाला प्रोग्राम तर म्हणाला, माझ्याकडे बघतात, राजदीप कसं वाटलं, चांगला टी आर पी वाढतात की नाही? तर पूर्णपणे राज ठाकरेंनी एका प्रमाणे टिपिकल राज स्टाईलमध्ये टी आर पी वाढवायला तो इंटरव्ह्यू कदाचित केला माझा. पण again he is a very talented politician. त्यांच्यात आहे काही म्हणजे कम्युनिकेशन स्किल्स त्यांच्यातही आहे, पण काय काय तेही दुसऱ्या नेत्यांसारखे नौटंकी करत असतात. काय करणार त्याचं?